वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपाच्या उमेदवारांची पहिली यादी लवकरच जाहीर होणार आहे. नवरात्रीमध्ये ही यादी जाहीर होणार आहे. अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यानंतर भाजपाच्या पहिल्या यादीवरती शिक्कामोर्तब होणार आहे. अमित शहा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुंबई दौऱ्यावरती येणार आहेत. नुकताच अमित शहा यांचा चोवीस पंचवीस असा दोन दिवस विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र असा मॅरेथॉन दौरा झाला. मुंबई आणि कोकणच्या जागांसंदर्भात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये चर्चा केली जाणार आहे. नवरात्रीमध्ये ही यादी जाहीर होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता हालचाली सुरू झाल्या आहेत. भाजपाच्या उमेदवारांची पहिली यादी लवकरच जाहीर होणार. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, भाजपाच्या उमेदवारांची यादी ही आता लवकरच नवरात्रीत जाहीर होणार असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने तयारीला सुरुवात केली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील तसेच अमित शहा यांचे दौरे देखील सुरू आहेत. आणि आपण बघितलं तर दोन दिवसा पूर्वी महाराष्ट्राच्या गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती होते आणि या दौऱ्यादरम्यान विधानसभा जागांचा त्यांनी आढावा देखील घेतलेला आहे. आणि आपण बघितलं तर या आता महिन्याच्या पहिल्या म्हणजे पुढच्या ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे एक तारखेला अमित शहा हे मुंबईच्या आणि कोकणाच्या दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं तर मुंबई, ठाणे आणि कोकण या जागाचा आढावा ते घेणार आहेत आणि आपण बघितलं या आढावानंतर मुंबई, ठाणे आणि कोकण उमेदवार निश्चित केले जाणार आहेत. आणि माहितीनुसार भाजपची पहिली यादी ही नवरात्रीच्या मुहूर्तावर जाहीर केली जाणार आहे आणि आपण यासाठी बघितलं तर अमित शहा जे जागांवरती पेच आहेत ते लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आपण बघितलं तर लोकसभेमध्ये आपण बघितलं तर ज्या जागा हे उशिरा दिल्यामुळे कुठेतरी फटका हा महायुतीला बसला होता आणि तो पुन्हा एकदा प्रकार घडू नये यासाठी आपण बघितलं तर अमित शहा हे तयारीला लागलेले आहेत आणि येत्या नवरात्रीच्या मुहूर्तावरच ते आपली पहिली यादी जाहीर करण्याची माहिती मिळत आहे. आणि आपण बघितलं तर अमित शहाचा दौरा यासाठी खूप महत्त्वाचा मानला जात आहे आणि आपण या दौऱ्यादरम्यान आपण बघितलं तर या सर्व विधानसभा निवडणुकीचा ते आढावा घेणार आहेत आणि या संदर्भात ते त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे.
जी अगदीच अगदीच.